अमरावती शहरातील पत्रकारिता क्षेत्रातील एक उल्लेखनीय नाव, सिटी न्यूजचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. 26 डिसेंबर रोजी सिटी न्यूज चॅनलचे प्रबंध संपादक चंदू सोजतिया यांचा वाढदिवस सिटी न्यूजच्या कार्यालयात उत्साहात साजरा करण्यात आला. दिवसभर कार्यालयात शुभेच्छा देण्यासाठी मान्यवरांची रेलचेल पाहायला मिळाली. राजकीय, सामाजिक आणि प्रशासकीय क्षेत्रातील अनेक दिग्गजांची प्रत्यक्ष उपस्थिती राहून शुभेच्छा दिल्या. यावेळी आमदार रवी राणा यांनी चंदू सोजतिया यांना शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला आणि त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. तसेच अमरावती शहर पोलीस आयुक्तालयातील गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण, सिटी कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मनोहर कोटनाके, कोल्हापुरी गेट पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक वडगावकर यांच्यासह अनेक पोलीस अधिकारी व पदाधिकाऱ्यांनी सिटी न्यूज कार्यालयात भेट देत चंदू सोजतिया यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी मित्रमंडळींनी केक कापून वाढदिवस साजरा केला आणि चंदू सोजतिया यांना उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य आणि यशाच्या शुभेच्छा दिल्या. सिटी न्यूज परिवारासाठी हा दिवस आनंदाचा आणि उत्साहाचा ठरला.